श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार. ज्यावेळेस सर्व काही संपेल त्यावेळेस मारुती रायांना हाक मारा. बघा, शून्यातून अक्षरशः विश्व निर्माण होईल. जर विश्व निर्माण तुमच्यासाठी नाही झालं तर दादाला बोला, दादाचा चॅनल अनसबस्क्राईब करा, कारण खूप पॉवरफुल असा एक मी तुम्हाला जालिम उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करताय तर मारुती रायांची साथ तुम्हाला भेटेल. मारुती राया तुम्हाला चिखलातून अक्षरशः अलगद बाहेर काढतील. अनेक जणांच्या जीवनामध्ये अनेक जणांनी अनेक प्रकारचे संघर्ष पाहिलेले आहे. त्या संघर्षामध्ये अशी अशी लोक पाहिलेली आहेत की ज्या लोकांना तुम्ही मदत केलेली होती ती लोक तुमच्यावर हसू लागलेली आहेत. ती लोक तुम्हाला सोडून गेलेली तुम्ही पाहिलेली आहेत. त्या लोकांनी तुमची बदनामी केलेली तुम्ही पाहिलेली आहे. आणि अशा वेळेमध्ये तुम्हाला कुणाचीच साथ नाहीये. आता अक्षरशः सगळं संपलेलं आहे, तर आता मी काय करू? काही करू नको, फक्त तुमचा दादा आहे, हिथं बसलेला आहे. दादाचे शब्द फक्त कानात साठवून घे आणि दादा जी सेवा सांगतोय ती सेवा प्रामाणिकपणे कर. नाही जीवनाचं सार्थक झालं तर बोल, तू स्वतः समोरून म्हणशील की दादा लाजवाब, तुमचा हा उपाय किंवा ही सेवा माझ्यासाठी कारगीर झाली, सिद्ध झाली आणि मारुतीरायांनी माझं म्हणणं ऐकलं, मला अलगद संकटातून बाहेर काढलं, माझं जीवन कृतकृत्य अगदी होऊन गेलेलं आहे. माझ्या जीवनात कशाचीच कमी नाहीये. सर्व प्रकारचं भौतिक सुख मी भोगत आहे. माझे शत्रू होते ते माझ्यापासून लांब गेलेले आहेत, तेही लोक आता माझे मित्र बनलेले आहेत आणि मी खूप असं दानधर्म करतोय आणि माझा इन्कमही वाढलेला आहे आणि माझ्या जीवनामध्ये सर्व प्रकारचं मंगल होत चाललेलं आहे. मुलं माझी बिघडलेली होती, माझी स्वतःची अवस्था खूप बिकट झालेली होती, व्याभिचाराने वागत होतो, वाईट वळणामध्ये होतो, जुगार असेल, गांजा असेल, बाई असेल, बाटली असेल यांच्या नादी लागलेलो होतो, नॉनव्हेज खात होतो, माठ मसन मछली अंडा या गोष्टींच्या मागे पळायला लागलो होतो. रोज मला 100 रुपयाची 200 रुपयाची दारू लागायची, तीही दारू दादा तुमच्या सेवेमुळे माझी बंद झाली आणि अक्षरशः मी पावन होऊन गेलो. कारण भगवंताने, शंकरांनी, भोलेनाथांनी, मारुतीरायांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि आज मला सत्याची जाणीव झाली. आज मला समजलं की मी कोण आहे आणि मी कशासाठी आलोय आणि मला करायचंय काय, हे तुम्ही दादा मला दाखवून दिलं. हे सर्व तुम्ही उद्गार तुमच्या दादासाठी काढचाल, नक्कीच काढचाल. फक्त दादाला फॉलो करा आणि चांगला व्हिडिओ आणि चांगली सेवा अनेक लोकांना शेअर करा. व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्सला श्रीराम जय राम जय जय राम म्हणून कमेंट टाका. आणि नवीन कोणी असेल त्यांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता दुःखांचे दिवस तुमचे संपलेले आहेत. मी फक्त एक सेवा सांगतो. रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर किंवा दिवसभरात कधीही एक दिवा देवापाशी लावायचा, एक अगरबत्ती लावायची, 3 वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं तिथं. मग महिला असो, पुरुष असो, थोर असो, वृद्ध असो किंवा लहान असो, कुणीही सेवा केली तर चालेल. तुमच्यासाठी, तुमच्या लोकांसाठी, तुमच्या घरासाठी तुम्ही ही सेवा करा. बघा, याचे प्रभाव 8 दिवसामध्ये तुम्हाला घरात दिसून येईल. जरी तुमच्यावर कुणी काही करून ठेवलेलं असेल तेही उलटलं जाईल, ते त्यांच्या बोकांडीवर जाऊन बसलं जाईल. आपल्याला कुणाचं वाईट करायचं नाहीये, पण जे आपल्यावर केलेलं आहे ते आपल्याला काढायचंय. आणि आपलं जर प्रारब्ध खराब असेल, वेळ खराब असेल, भोग असतील, साडेसाती असेल, दोष असेल, घरामध्ये वास्तूमध्ये प्रॉब्लेम असेल, हे सर्व आपल्याला दूर करायचंय. तेही कुठेही न जाता, एक रुपयाही न घालवता, कुणाच्या मागेही न फिरता आपल्या घरामध्येच आपलं गोकुळ आपल्याला तयार करायचंय. तर आता तुम्हाला 3 वेळा हनुमान चालीसा रोज म्हणण्यासाठी सांगितला. आता तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची माळ असेल, स्फटिकाची असेल, रुद्राक्षाची असेल, चंदनाची असेल किंवा तुळशीची असेल, त्या माळेवर एक वेळेस तुम्हाला एक माळ जपायची, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राची. आणि तुम्ही रोज या मंत्राचा जेवढ्या वेळेस जाप करता येईल तुमच्या कामामध्ये तेवढ्या वेळेस जाप करा. जाप करून झाल्यानंतर मंगळवार आणि शनिवारच्या दिवशी तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचंय. मारुतीच्या मंदिरामध्ये जाताना लाल कलरची फुलं भेटली तर नक्की घेऊन जावा, मारुतींना आवडतात. एक नारळ घ्या, 2-3 अगरबत्ती घेऊन जावा, खडी साखर घेऊन जावा, मोठं मीठ येतं, मोठं मीठ ही अक्षरशः मारुतींना व्हा. काळे उडीद असतात, चिमटभर काळे उडीद घेऊन जावा, मारुतीराया प्रसन्न होतात. आणि एक वाटीभर तेल समईमध्ये तिथं जाळा, नारळ तिथं फोडा. बघा, कितीही मोठ्या परेशानी असू द्या, तुमच्या घरातून निघून जातील. एक छोटीशी कळकळीची विनंती मंदिरात तुम्हाला करायची. मंदिरात तुम्हाला म्हणायचंय, हे भोलेनाथा, हे शंभूनाथा, जसं तू रामरायाला मदत केली, तू रामरायांसाठी धावला, तसाच या दासासाठी, या भक्तासाठी, या मुलासाठी, या मुलीसाठी भगवंता धाव. भगवंता, मी आजपासून तुला पूर्णपणे शरण आलेले आहे. माझ्या जीवनातली जी पण वाईट कामे होती ती कामे मी पूर्णपणे बंद केलेली आहे. मी कुणाचं वाईट बघणार नाहीये, मी कुणाला दोष देणार नाहीये, मी कुणाचं वाईट चिंतणार नाहीये, मी वाईट कुणाचं पाहणार नाहीये. भगवंता, आज मला समजलं की तुझी भक्ती काय आहे. मला आज स्वतःची जाणीव झालेली आहे. भगवंता, माझं एक म्हणणं आहे की माझ्या मागे हा दुःखांचा डोंगर आहे, कष्ट आहे, संकट वारंवार येतात, घरात आजारपण येतंय, कुणी काय करून वाढलेलं आहे किंवा काय केलेलं आहे किंवा शत्रू मुद्दाम त्रास देतात, तर भगवंता तुझं तू बघून घे. माझं एकच म्हणणं आहे की मला या दुःखातून दूर कर. मी माझ्या परिस्थितीनुसार मी अन्नदान करेन, मी लोकांना मदत करेन. भगवंता, मला तुझा दास व्हायचंय, मला तू चरणामध्ये घे, मला तू तुझ्या जवळ घे. मारुतराया, मी तुझा दास आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. हा मंत्र तिथं मंदिरात म्हणा किंवा एक मंत्र सांगतो, गोंदवल्याच्या मंदिरामध्ये सतत लोक म्हणत असतात, जय जय श्रीराम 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 जय जय श्रीराम. हाही मंत्र म्हणा किंवा जय जय रघुवीर समर्थ हा मंत्र म्हणा. बघा तुमच्यामध्ये आणि तुमच्या घरामध्ये किती चेंजेस होतोय. तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडायला सुरुवात होईल. नोकरी लागेल, उद्योगधंदे चालतील, घरामधले वादविवाद संपतील, आजारपण संपून जाईल, जीवन नवीन दिशेने चालेल, नवनवीन तुम्हाला चेतना तुम्हाला मिळेल आणि तुम्ही अध्यात्मात आणि जीवनामध्ये खूप पुढे निघून जाचाल. हे दादाचे प्रामाणिकपणे शब्द आहेत. दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.